यूट्यूब चॅनलवर. तर आता आहे मी मानकोळ्या गावात. आता वाजले सकाळचे 6:11 आणि मी आलोय खाडीत पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी. तर आता आपण चाललोय फिशिंग करायला. तर आता मी ज्याला बोलवलं, माझा एक भाऊ आहे इकडचा साईडच्या गावातला, त्यासोबत जाणार होतो, पण त्याने मला 5:30ला बोलवलं, तो आधीच गेलाय तिकडे. तर आता मी त्याला जॉईंट होतोय. चला तर आपण लवकर तिकडे जाऊ. आता उधवणीची चिमणी तर बघितली असतील, पण आता पाऊस पण जवळ आलाय, तर त्याच्या आधीच ती थोडीफार खाडीत जातात, तीच आपण पकडायला आता जाणार आहोत. आता काही ठिकाणी चिमण्यांना चिमणी बोलतात किंवा चिमणी बोलतात असं. आता सर्व पक्ष्यांची पण सकाळ झालेली आहे, सर्व पक्षी पण उठले. किलबिलाट ऐकू शकतो तुम्ही पक्ष्यांचा. आता इथे सनराईज होतोय. तर आता आपल्याला आपला भाऊ भेटलेला आहे, त्याने फिशिंगला सुरुवात केलेली आहे. आणि इकडं आपला भाया फिशिंग करते, भाऊ आपला ट्यूब मध्ये बसून. तर आता आपण आलेलो आहोत, हे बघा चिखलात पूर्ण आपला भाया आहे इकडं ट्यूबेत फिशिंग करते, ट्यूबेत बसलाय. तुम्ही पण कधी ट्यूबमध्ये अशी फिशिंग बघितली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तो असा ट्यूबेत बसलाय आणि दोन्ही हातात दोन गळ घेऊन बसलाय. आता आपल्याला एक लागलेला आहे, बाहेर काढ. हा, आत्ताच भायाने गळ टाकलाय, आपल्याला एक लागलेला आहे. आता गळ टाकून बसलाय, गळाला त्याने गांडूळ लावलेला आहे. आणि या साईडला अजून एक आहे दादा. बोलते पाऊस नाही ना जास्त, तर जास्त भेटत नाहीत, वेळ लागते भेटायला, नाहीतर पटापट पटापट येतात. पूर्ण माझा पाय गेलेला आहे चिखलात. आता या आपण दादाने जागा चेंज केली, पहिला इकडं होता, त्याचा वाटतं गळा अटकलाय. आणि हा बघा, हा किती पेशन्सने बसलाय. हा बघा यांची पुढे जाण्याची टेक्निक बघा. हा हातात चपला घातल्या त्याने आणि असा पाणी पुढे पाठी ढकलतोय. आता लागलेला आहे आपल्याला एक, आपला दुसरा, पहिला एक लागला, आत्ता एक लागला, हा दोन लागले आहेत आपल्याला आता मस्त.
पूर्ण डोकं एवढे चिखलात गेलेले आहेत, पूर्ण मी असा खाली दबत चाललोय. आता आपल्याला दोन भेटलेले आहेत. आता परत बाहेर दोन हातात दोन गळ घेऊन बसलाय. आता ते गांडूळ आहेत ना खोदण्यासाठी, हे बघा भायाने सर्व खोदलाय आणि त्यातून एक एक पकडले आहेत. एफर्ट बघा किती लावतोय तो. एक लाईक तर झालीच पाहिजे. भाया जागा चेंज करते. आता अजून एक आपल्याला बाईट भेटलेली आहे. नाही लागलाय वाटते. हा बघा लागलाय. तीन लागलेले आहेत आपल्याला. कडक कडक बादशाह. आता तीन लागलेले आपल्याला. आता परत बाहेर गळ टाकते या साईडला. आता परत वेट करायचा. आता आपल्याला तीन चिमणे लागलेले आहेत. आता ऊन पण वाढत चाललंय. आता बघूया अजून आपल्याला किती भेटतायत. ही मॅनग्रोव्हची झाडी आहे पाठी सर्व, आणि मी चिखलात असा अटकलोय बघा. हे माझे सर्व पाय ते अटकलेले. मी खाली जातोय म्हणून लगेच अर्धा खाली गेलो की लगेच वर येतोय. आणि तिकडे काय बोटवाला तो तिकडे जाळ टाकतोय. आणि हे दोघं इकडे ट्यूब मध्ये बसून मच्छी पकडतायत. पटापट अजून एक आपल्याला लागलेला आहे. कडक काम 25 असं येते बघा थै उड्या मारीत. हा पण आपला एक मित्रच भेटला आपल्याला. हा पण चपलीने वल्ला मारते आणि पुढे जाते. आणि दोन यांचे मित्र आहेत ते डायरेक्ट पोहायलाच उतरलेत. पॅन्टला वगैरे सर्वकडे आता चिखल लागलाय. आता इथं थोडीफार वेळ काळी येत असेल, कारण की हा भाऊ सूर्य इथे आहे आणि मी सूर्यासमोर आहे. मला पलीकडे जायला रस्ता नाही म्हणून मी इथूनच शूट करते. खांबा किती आलाय, फुल गरमी. पेशन्सचा खेळ आहे हा सर्व. आता पटापट आपल्याला दोन भेटली. आता 5 मिनिटं काहीच नाही. आता परत आपण वेट करायचा. तुम्ही पण वेट करा. आता माझ्यासोबत कधी भेटते बघा आपल्याला, मी सांगतो.
आता तो चाललाय पुढे, तर आपण पहिला आता इकडून बाहेर निघू आणि मग इकडून बाहेर निघू आणि मग तिकडून त्या सोडून परत आता आत जाऊ आपण. देवा, पाय बघ कसे जात आहेत. आता जरा आपण या पुलाजवळ आलोय, पहिला तिकडे होतो आपण. आता जागा चेंज केली, लगेच आलाय कडक. अजून एक आपल्याला लागलेला आहे चांगला. समोर बघा त्यांनी कसा केलेला आहे, बळणी माशी चार साईडून कापली आहे आणि त्यांना मच्छी ठेवायला जागा बनवली आहे. फुल सेटअप केला आपल्या भावाने. हा अजून एक आहे तिकडं, हा फुल मस्ती करते तिकडं. आता याचा आपला घास खाल्लेला आहे, याच्यात काय भेटला नाही. आता परत घास लावायचा आणि परत टाकायचा आता याला. आता जागा चेंज केली तर आपल्याला पटापट लागतंय. आता एक मस्त लागलाय कडक. हा मांदेला लागलाय, हा चिमणा नाही, हा वेगळा मासा आहे. इथं आपल्याला तांब पण लागू शकते. आता मांदेली लागली आहे मस्त.
या काय या इंधनी सर्व मांदेला पाठवली.
<laughs> आता हा बोलतोय माझ्यासोबत चल, मी डायरेक्ट तांबच काढतोय.
उभं राहते राहते.
चल असंच चालतं. हा पुढं चाललाय, आपण पण त्यासोबत पुढं जाऊ. आता चालायला खूप त्रास होतोय. शिवायनंतर एक आपल्याला लागलेला आहे जाम पुढं मी पण चालत आहे. बादशाह दाखव बाया, कडक एक नंबर. इथंच या दलदलमध्ये फसलेलो पूर्ण, आता बाहेर निघलोय, फुल अटकलेलो. मांदेला भेटलाय आता आपल्याला. चिमणा भेटलाय काय? हा चिमणाच भेटलाय. तुमच्या इथं चिमणा बोलत असेल, आमच्या इथं चिमणा बोलतात. काही ठिकाणी अजून काय वेगळा बोलतात, मला कमेंट करून सांगा तुमच्या ठिकाणी काय काय बोलतात त्याला. आणि तुम्ही अशी कधी फिशिंग पाहिली आहे का ते पण सांगा मला नक्की. हा बा,
गांधीला संपल्यावर अशी गत असं टाक.
हा ट्यूबमध्ये हातात चपला घालून पोहतोय. हा बघा, त्याचे आता गांधीला संपलीत, म्हणजे जो आपण गावाला घास लावत होतो तो आता शोधायला आला इकडं. किती मेहनत लागते बघा.
आता त्याला एक भेटलाय. आता इथं त्यांनी एवढं खणला तेव्हा फक्त त्याला एक गांधेल भेटला. आता तिकडे गेलाय, इकडे अजून एक भेटलाय. आणि याची आता अंगठीला लागलाय काहीतरी पाण्यातच चालता चालता. तुला किती पाहिजे? 10.
10 पाहिजे मोजून बास.
10 मध्ये किती तुझे हे होतील गल टाकून?
10 याच्यात मी 10-15 चिमणी जास्त काढू शकतो.
10-15 चिमणी. आता फुल दमलंय, ज्या वेळ आपल्याला चिमणाच नाही भेटलेला आहे. आता आपण अजून एक ट्राय करतोय आणि मग थोड्या वेळात आपण जाऊया. आता ज्या वेळातून आपल्याला घोमेरा म्हणजे मांदेल लागलाय. खूप दाखव दाखव,
दाखव बाबा दाखव.
अजून एक लागलाय बरेच वेळानंतर.
एवढ्या टायमातून लागलाय, लागलेलं काय समजत नाही.
<laughs>
इथं किती झाली म्हणून फेकली. मग ठुसकाव ना.
तर अजून एक कुठला तरी वेगळा मासा आलाय. आता पटापट जायला भेटायला लागलेत, कारण की आता पहिला पाणी गेलेलं सर्व खाडीतलं, आता परत भरती येते, तसं पाणी येते, तसे मासे पण येत आहेत. पण ऊन कडक. आता अजून एक आपल्याला चिमणा लागलाय.
टायमातून आला.
आता वेगळेच मासे लागत. आता बरेच टायमातून आपल्याला चिमणा लागलाय. आता अजून एक आपल्याला चिमणा लागलाय. कडक
आई रोग लावतो.
मांदेला लागलाय अजून एक. चिमणा लागतच नाही, मांदेलीच येते सारखी.
अगोदर आलं तर ती खावाला 2 दिवस.
आता एक चिमणा भेटलाय. बाय दाखव. कडक. आता लागलाय आपल्याला एक मस्त.
माझा आत्ता रागला पहिला.
आता लागला आपल्याला अजून एक कडक. कसला लागलाय बाय, एक नंबर. खेच खेच. अजून एक लागलाय कडक, एक नंबर साईज लागली आहे. आता आपल्याला पटापट लागायला लागलेत, पाणी आलंय ना. एक नंबर. हवा कसला आहे. आता मस्त आपल्याला पटापट लागते. कडक. आपल्याला लागलाय बरेच वेळानंतर परत. कडक. आता आपली चिमणी पकडून झालेली आहेत. तो पण आता सर्व ते गल वगैरे बांधतोय आणि आता तो बाहेर येईल, मग आपल्याला समजेल की किती भेटलीत.
आता आपले चिमणे पकडून झालेले आहेत. आता तो अँकल वर घेते, तो दगड टाकलेला रस्सीला बांधून पाण्यात, आणि आता तो किनाऱ्याला येतोय. टेक्निक बघ कसली आहे, चप्पल हातात घातली आहे. तर आपण गेलेलो सकाळी 6 वाजता आणि आता 10:30 वाजलेत. तेवढ्या वेळात आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत. हा चिमणा आहे भाई, हा दुसरा मासा कुठला आहे रे? आणि हे मांदेली भेटलेले आहेत बघा. हे चिमणी, काटा असतो. आपली मच्छी पकडून झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओ, तोपर्यंत bye bye, see you soon.